You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
राज्य सरकारने मराठा समाजाच्या आरक्षणाचा आदेश केला जाहीर. आमदार संग्राम जगताप यांनी आनंदोत्सव केला साजरा. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे गेल्या पाच महिन्यांपासून लढत होते. त्याला यश येत राज्य सरकारने मराठा समाजाच्या आरक्षणाचा अध्यादेश जाहीर केला आहे. यासाठी मी मनोज जरांगे आणि राज्य सरकारचे अभिनंदन करतो. या आरक्षणाचा लाभ मराठा समाजातील गरजवंतांना नक्कीच होईल, असे आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले. राज्य सरकारने मराठा समाजाच्या आरक्षणाचा अध्यादेश जाहीर केला असून त्याबद्दल आमदार संग्राम जगताप यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत आनंद उत्सव साजरा केला आहे. यावेळी पेढे वाटप करत फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली.
जरांगे पाटील व राज्य सरकारचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी एक अत्यंत चांगल्या प्रकारे या लढ्याला कुठेतरी आज न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि निश्चितच आज अध्यादेश सरकारने काढलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्याच्या बाबतीत सगळ्या पूर्तता होऊन लवकरच त्याचा लाभ या ठिकाणी मराठा समाज बांधवांना, विशेषतः सर्वच वर्गातील ग्रामीण भागातील जो वर्ग आहे याला खऱ्या अर्थाने मिळणार आहे. तर त्यानिमित्तानं हा लढा आज यशस्वी होत असताना आपल्याला पाहायला मिळतो. त्याचे सर्वजण साक्षीदार झालेलो आहोत आणि त्याचा सर्वीकडेच महाराष्ट्रामध्ये अगदी छोट्या मोठ्या गावापासून तर मोठ्या शहरांपर्यंत याचा उत्सव आपल्याला साजरा होत असताना पाहायला मिळत आहे.